लेणीचं काळीज काय असतं? ऐका, तो मुलगा विचारतो की लेणी त्या देवतेला, इकडे बघा ना शिक्षक मित्रांनो, ती मुलं उशिरा येणं हा मूळ कार्यक्रम नाही आहे. आपण एकाग्र पाहिजे ना, आपण एकाग्र पाहिजे. जाऊ दे, येतील, बसतील, जातील, छोड दो. कंसातलं वाक्य आहे, पुढे बोलतो. ते लेणीला तो विचारतो, नाक कोणी तोडलं तुझं? आणि मग ती लेणी म्हणते, काय सांगू, काही जण फोटो काढतात, मांडीवर चढतात आणि कुठे कुठे काही लिहितात, त्यांना कळतच नाही. लेणी बघून ते जातात. पण ही लेणी निर्माण करायला त्या शिल्पकाराला 15-15, 20-20 वर्ष उन्हात तानात वाऱ्यात छिन्नी हातोड्यांनी दगड घेऊन बसावं लागलं होतं. आज आपण काय करतोय? मराठी भाषेतील लेणी आपण जपतोय का? आपण एक वाक्य बरं मराठी बोलू शकतो का? इंग्रजी, हिंदी एखादा शब्द त्याच्यामध्ये आला तर काही दूर नको लोटायला. ठीक आहे, प्रवाह आहे, नदी आहे, पण येतच नाही, माहितीच नाही कसं. मी घराघरात जेव्हा पाहतो मराठी घरात, गोयल साहेब, मला दुःख होतं जेव्हा मराठी आई मराठी मुलाला आपल्याला म्हणते, जरा ॲपल कट करून खा. हा नाटकातला विनोद नाही राहत. सफरचंद कापून खा हे शब्द आहेत ना मराठीत? मी काही शाळांच्या मध्ये तर धक्कादायक ऐकलं, खरं खोटं तुम्ही पत्रकार शोधून घ्या, की मराठी जर बोललं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत तर लोक नेमलेले आहेत सीसी कॅमेऱ्यानी, त्या मुलाला आणि पालकांना शिक्षा होते. हे किती वाईट आहे. काय करतोय आपण? कोणीतरी हटवणी मराठी जाणार नाही, पण नदीचा उपसा नसेल, गाळ काढला नाही, काठ बांधला नाही, तर काही वर्षांनी सांगावं लागतं इथे नदी होती. तसं मराठीचं होऊ नये ना, हे माहिती नको का? आपली ही अप्रतिम